मला काही प्रश्न हे विचारणार आहेत, त्याच्यासाठी मी पाच मिनिटं वाढवली आहे. मिनिटं म्हणजे सातला बरोबर मी गाडीत बसणार आहे. सात वाजून एक सात वरती काटा गेला काय तोपर्यंत ह्याला यांना प्रश्नांना मी उत्तर देईन. कारण मुलांना ना नाराज करून जाणं हे मला आवडत नाही. म्हणून या बाईने आम्हाला सरबत दिलं आणि ते इतकं सुंदर होतं, त्यांच्याकडनं जरा टाळ्या वाजवूया. विचारा विचार. हा, आता तुम्ही घ्या. हा
नमस्कार गुरुजी, अं, मी साई मी साई शैलेश आणि ही अ, जीविका प्रसाद हरमळकर.
बोला.
आम्ही दोघं तुमची मुलाखत घेण्यासाठी आलो आहे.
हा हा
अं, आमच्या मुलाखतीला तुमचं सहकार्य हवं.
हा मी नक्की विचार.
अं, आमच्या बाई अ, तुमच्या खूप साऱ्या गोष्टी सांगतात आणि आम्हाला तुम त्यांच्या गोष्टी पण खूप आवडतात आणि आम्हाला म्हणजे त्या गोष्टी ऐकून अ, खूप भारी वाटतं आणि तुम्ही इकडे आल्या आल्यात म्हणून आम्हाला खूप भारी वाटतं. तर मी आता माझा पहिला प्रश्न विचारते. अ,
एकच एकच
विचार, एक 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 विचार, तुमचा एक एक विचार.
तर आपलं बालपण कसं गेलं?
माझं बालपण फार मजेत गेलं. माझी आई चांगल्या कथा सांगायची सुंदरपैकी, आणि आम्ही त्यावेळी भावंड, पाच सहा भावंड होतो. संध्याकाळी झोपताना माझी आई सुंदरपैकी कथा सांगायची. नंतर माझ्या बाजूला वाचनालय होतं. वाचायला लागल्यानंतर मी वा वाचनालयात जायला लागलो आणि आम्हाला सगळे गुरुजी मिळाले. त्यावेळी ते गुरुजी असे होते की सगळं कथेतून सांगायचं आणि गोष्टही कोणाला आवडत नाही, त्यामुळे गोष्ट मला आवडायला लागली. आणि त्याच्यानंतर आम्हाला सान्निध्य मिळालं ते साने गुरुजी कथामालेचं. माझ्याकडे कांबळे सर आहेत किंवा हे आपले आमच्या विजय चौकेकर, त्यांना आम्हाला प्रकाशभाई मोहाडीकरांसारखी एक पितृतुल्य व्यक्ती मिळाली आणि त्यांनी मुलांसाठी आपला कसा वेळ खर्च करायचा याच्यात त्यांनी सांगितलं. त्यामुळे कथामालेची आवड निर्माण झाली. तुझा प्रश्न?
हा, साईशा विचार.
हां, तुझा.
अ, तुम्ही या वयात अ, तुम्ही या वयात पण अ, अ, म्हणजे फ्रेश कसे ह्याचं रहस्य?
या वयात म्हणजे माझे फक्त सत्तरच झालं आहे फक्त, आणखी काय वय म्हणजे.
तरी सुद्धा.
परंतु फ्रेश म्हणजे मुलांबरोबर आपण संपर्कात असलो, लहान मुलांना कथा सांगितली, मी नेहमी यांना सांगितलं कोणाला एकदा काय झालं असं म्हटलं की सगळे थांबतात. गोष्ट माणसांना फार आवडते. आता तुम्हाला सांगितले त्याच्यात परिकथा होती, यांची फेरीटेल होती, परिकथा होत्या, आपला यांची पौराणिक कथा होती, काही ऐतिहासिक कथा असतात, काही युद्धस्य कथा असतात, युद्धाच्या कथा असतात. कधीतरी हा प्रकार मी शिक्षकांसाठी घेतो, कथाकथनाचे प्रकार कसं झालं जातं तो जनता विद्यालयामध्ये मी तो घेणार आहे.
विचार विचार.
तर अशा आणि मुलांचा गोष्ट गोष्ट कोणाला आवडत नाही, गोष्टी आणि गाणी, त्याच्यामुळे मी शिक्षक म्हणून होतो, त्याच्यामुळे हे मला आवड निर्माण झाली.
आपण लेखनास सुरुवात कधी कधी केलात व कशी?
मी अगं लेखनाला सुरुवात ज्यावेळी आपण शाळेत निबंध लिहितो ना तेव्हापासूनच लेखनाला सुरुवात होते. नंतर आपण ज्यावेळी वाचायला लागतो त्यावेळी होते. पण गेल्या दहा पंधरा वर्षात मी सेवानिवृत्त झाल्यामुळे एका वृत्तपत्रात असं लेखन म्हणजे कॉलम लिहायला लागलो, त्याच्यातून ते अनेक लेख लिहायला लागलो. त्या लेखांचं पुस्तक झालं माझं. त्याच्यानंतर दुसरं एक पुस्तक झालं आणि ह्या सर्व साहित्यिक लोकांना घेतल्यामुळे तीन पुस्तकं माझी झाली. सिंधू साहित्य सरिता आहे, त्याच्यानंतर बीज अंकुरे अंकुरे आणि अलीकडे झालं तर एगरे एगरे. आपण सुद्धा अशा तऱ्हेनं केवळ अभ्यास करत असताना सकपाळ सरांनी सांगितलं हा खेळ सगळ्यांना माहीत आहे, तळ्यात निमळ्यात आम्ही सुद्धा केलं, तुम्ही सुद्धा केलं, पण एखादा पासष्ट वर्षाची व्यक्ती जेव्हा तुमच्यावर तळ्यात मळ्यात खेळते त्यावेळी एक वेगळी ताकद होते. चौकेकर सर हे तुम्हाला सगळे सांगतात, पण आपण कापूर ठेवून तुमच्याबरोबर दाखवतात किंवा ते असं वाकून दाखवतात, गाणी म्हणतात, त्यावेळी आपल्याला सुद्धा आनंद होतो. कांबळी सर तुम्हाला अशा तऱ्हेने ते ते सुद्धा माझ्याच वयाचे आहेत, परंतु ते ज्यावेळी अशा तऱ्हेनं तुमच्याशी बाबांची मिशी हरवली होती गंमत करतात, ते मोठी माणसं छोटी होतात आणि छोटी माणसं छोटीच राहतात, त्यावेळी कथा रंगतात. आमचे सक त्या गुरुजींना पुष्कळ वेळ लागतो कथा सांगतात. त्यांच्या मी त्या अगोदर सांगितलं असतं, ते ऐतिहासिक कथा सांगा म्हणून सांगितलं असतं, ते अप्रतिम रंगवतात ऐतिहासिक कथा. आज तुमच्याकरता त्यांनी परित्याग कथा घेतली, थोडासा वेळ जादा लागला त्याच्यामुळे, पण ते या वयात सुद्धा हा माणूस खेळतो, कथा सांगतो. आणि आम्हाला कसं असतं, आम्हाला लाडवामुळे पोटाची ताकद मिळते आणि मुलात वावरल्यामुळे आम्हाला ही ताकद मिळते तुमच्या. धन्यवाद. आपण या ठिकाणी मला मुलाखत विचारली त्याबद्दल मी आभार मानतो. आणि अज्जात मज्जात मुलांच्या राज्यात ह्या ह्या शाळेची मी निवड केली होती आणि आम्ही आमच्या खर्चाने या ठिकाणी आलो. आपण आधारित तिथे व्यवस्थित केलं, सर्वांचे मी धन्यवाद. आम्ही कुठले अधिकारी नाही, सगळे अधिकारी पदावरती माणसं आहेत, पण इथे अधिकारी नाही, तिथे गुरुजी म्हणून आलो आहोत. माझ्या वतीनं मी तुमचे आभार मानतो. अगदी तुम्ही सर्व सरबत ज्यांनी केलं, नाश्ता ज्यांनी दिला म्हणून आम्ही सांगू शकलो नाही, ह्याच्या अगोदर पळालो असतो. त्या सर्वांचं एका मिनिटात आमचे आभार म्हणून आजचा कार्यक्रम संपेल.